नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच नागपूर महानगरपालिकेची सरळ सेवा भरतीची जाहिरात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता तुमच्या मनात हा प्रश्न निर्माण झाला असेल की फक्त नागपूरची नागपूर महानगरपालिकेची जाहिरात आली, इतर ना महानगरपालिकेच्या जाहिरात कधी येणार? विद्यार्थी मित्रांनो, बघा, त्याच्यासाठी एक महत्त्वाची बातमी अशी आहे की अ, गेल्या चार वर्षापासून महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नव्हत्या विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे त्या न- महानगरपालिकेवर प्रशासक बसले होते. आता मात्र त्या निवडणुका जाहीर होणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, कारण त्याची प्रोसेस आता सुरू झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. त्या त्याच्यामुळे ऑक्टोबरमध्ये प्रभाग रचनेची अं, म्हणजे म्हणजे आरक्षणाची सोडत होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे लगेच नोव्हेंबरमध्ये त्या जाही निवडणुका जाहीर होणार आहेत आणि डिसेंबरमध्ये त्या अं, निवडणुका होणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. निवडणुका पार पडून त्याचा निकाल सुद्धा त्याच महिन्यात लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे आता अं, ही जी प्रोसेस आहे निवडणुकीची, त्याच्या अगोदरच ह्या महानगरपालिकेच्या जाहिराती येण्याची दाट दाट शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण अं, बऱ्याच दिवसापासून महानगरपालिकेच्या भर अं, जा- निवडणुका सुद्धा लागल्या नव्हत्या आणि अं, पदभरती सुद्धा झाली जाहीर झाली नव्हती विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे निवडणुकाच्या अगोदर ह्या पदभरती निश्चितच होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आता या किती अं, या महानगरपालिकेमध्ये अं, प्रत्येक महानगरपालिकेच्या किती जागा भरणार आहेत किंवा त्याच्यासाठी पात्रता काय असणार विद्यार्थी मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागणार विद्यार्थी मित्रांनो. कारण फक्त आता नागपूरची जाहिरात आली. नागपूरच्या जाहिरातीमध्ये जवळपास एकशे चौऱ्याहत्तर जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. अशा बरेच महानगरपालिका आहेत, त्याच्यामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे या रेंजमध्ये, म्हणजे अं, दीडशे ते दोनशे पदाची जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक महानगरपालिकेमध्ये. त्याच्यामुळे तुम्ही जर अभ्यास अं, जर चालू असेल, तुम्ही हा अभ्यास कंटिन्यू ठेवा विद्यार्थी मित्रांनो. त्याचा फायदा तुम्हाला निश्चितच येणाऱ्या काळामध्ये होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याची पात्रता जवळपास अं, लिपिक पदासाठी आणि करसंग्राहक पदा पदासाठी संविधानिक विद्यापीठाची पदवी राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो. सोबत तुम्हाला टायपिंगचं ज्ञान असणे आवश्यक आहे, म्हणजे मराठी थर्टी आणि इंग्रजी फोर्टी. सोबत संगणकाचे प्रमाणपत्र सुद्धा, म्हणजे एम एस सी I T सुद्धा तुमची झालेली असली पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. या निकषावर तुमचे बरेच पदभरती येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे तुम्ही तयार असलं पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा विद्यार्थी मित्रांनो. आणि येणाऱ्या जाहिरातीचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर जर पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. नमस्कार.